नमस्कार, आपण पाहत आहात TOLA NEWS.
पुणे नाशिक महामार्गावरील एकलहरे गावाजवळील एकलहरे चौक हा ब्लॅक स्पॉट ठरत असून या ठिकाणी अपघातांचे सत्र थांबण्याचं नाव घेत नाहीये. आज दिनांक 23 जुलै रोजी पुन्हा एकदा या चौकात सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची MH 14 BT 4999 क्रमांकाची ST bus पुण्याहून नाशिककडे जात होती. याच मार्गावर तिच्या मागे MH 06 AG 4377 क्रमांकाची एक मालवाहू पिकअप देखील पुण्याहून नाशिकच्या दिशेने निघाली होती. एकलहरे चौकात पिकअप गाडीने ST बसला मागून जोरात धडक दिली. या अपघातात पिकअप गाडीचा चालक गंभीर जखमी झाला असून तिच्या शेजारी बसलेला व्यक्ती किरकोळ जखमी झाला आहे. दोघांनाही पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. एकलहरे चौकातील वाढत्या अपघातामुळे या ठिकाणी भुयारी मार्ग करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात TOLA NEWS.